या ठिकाणी आपण अविनाश वाघला मॅन ऑफ the match घोषित केली होती, परंतु मनाचा मोठेपणा आणि निश्चितच त्या ठिकाणी अशोकनं फलंदाजी चांगली केली, कारण संघ अडचणीत होता. 6 फलंदाज बाद झाले होते आणि तिथून मात्र 2 चौकार लावले आणि निश्चितच सामना सुद्धा आपल्या संघाला जिंकून दिला. दोन्ही खेळाडूंचं अभिनंदन आणि पुढील सामन्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you so much. अप्रतिम सामना आपल्याला पाहायला मिळाला. खऱ्या अर्थानं वाघाचीवाडी टीमनं शेवटच्या क्षणापर्यंत झुंज दिली. अविवागचं कौतुक करेन, कारण जबरदस्त सामना जिंकून दिला आणि परास्त केला खांडीचा पाडा टीमला. शहापूर विभागातून आज संघ दाखल झाला होता. त्यांचे थोडेसे प्रयत्न कमी पडले आणि तिथून मात्र सामना गमावा लागला गेला. भरपूर लांबवरचा प्रवास आहे, घरी जाताना सुखरूप आणि व्यवस्थित जा. तुम्हाला देखील खूप साऱ्या शुभेच्छा असतील. लक्ष वेधूया मॅचच्या दिशेनं. इथून मात्र CBD Thakurwadi आणि त्यांच्या अगेन्स्ट मोहपाडा. पहिल्या चेंडूवरती मात्र झेल सोडलाय आपण पाहतो महेश ठाकूरचा. लॉंगानला मात्र जबरदस्त झेलची संधी होती आणि त्या संधीचं सोनं करता आलं नाही. या दोन्ही संघाने एक एक सामना जिंकत इथपर्यंत प्रवास कापलाय, म्हणजे हा सामना देखील तेवढाच महत्वपूर्ण ठरेल. आपण जर का पाहिलं गेले स्ट्राईक रोटेट झाली आणि स्ट्राईक ऑनवरती फलंदाज ऋषिकेश आंबीर. कॅच सोडली आणि त्यानंतर मात्र हा सुरेख चेंडू सबमरीन डिलिव्हरी राहिली आणि इथून हा डॉट चेंडू फेकला जातो मैदानाच्या आतमध्ये. अतिशय सुंदर चेंडू रिलीज केला. खऱ्या अर्थाने आपण जर का पाहिलं गेला ऋषिकेश समोर त्या चेंडूचा उत्तर नव्हता आणि तिथून मात्र हा डॉट चेंडू. गोलंदाज अजय पुन्हा एकदा मात्र अतिशय वेगवान चेंडू रिलीज केला जातोय वारंवार मात्र आणि इथून पाहावं लागेल कौतुक करावं तेवढं कमी असेल. जर का तो झेल टिपला असता लॉंगनला तर नक्कीच समीकरण वेगळं पाहायला मिळालं असता, मात्र तसं घडलं नाही या. आणि तिथून मात्र आपण जर का पाहिलं गेलं थोडासा मात्र दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा होता, मात्र तसं घडलं नाही या. आणि मिळाली आपण पाहिलं गेला त्या चेंडूवरती एक सिंगल धाव आणि त्यानंतरचे दोन चेंडू सलग डॉट. यावेळेस पाहावं लागेल फटका बसला जातोय. मिडॉनचं क्षेत्ररक्षण सरकलं, मात्र दोन क्षेत्ररक्षण एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघत राहिले आणि चेंडू भूमीला दान झाला. या चुका मोहपाडा टीमला शेवटच्या क्षणाला भरपूर मागात पडतील. खऱ्या अर्थानं मागच्या सामन्यामध्ये काय रंग भरले होत्या. अजय भगतचा तो स्पेल 5 विकेटचा राहिला. दीपक भगतने जी गोलंदाजी केली खांडीच्या पाड्या टीमच्या जबरदस्त, मात्र अवि वाघचं जी रणनीती होती त्याने तो षटक जाऊ दिला आणि त्यानंतर मात्र जबरदस्त बॅटिंग केली आणि त्याच्या जोरावरती तो सामना जिंकला गेला. आपण पाहतोय खऱ्या अर्थानं जर का दीपक भगतच्या षटकामध्ये अवि वाघ आला असता तर समीकरण वेगळं पाहायला मिळालं असतं, मात्र तसं घडलं नाही या, कारण अवि वाघ देखील एक तेवढा चांगला खेळाडू आहे आणि त्याने ती रणनीती आखली आणि तो सामना जिंकला. इथून मात्र विकेटचं पतन पहिल्या CBD Thakurwadi टीमला आपण पाहतोय 4 या अंकावरती. घ्या. पहिल्या विकेटचं पतन मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय जय ठाकूर, ज्याच्या नावातच जय आहे आणि इथून पाहावं लागेल मात्र गोलंदाजी लाजवाब केली जाते. जल्लोष आणि जल्लोष केला जातोय पाठीराख्यांच्या माध्यमातून. मोहपाडा टीमचे पाठीराखे आपल्याला विनंती आहे, जो पट्ट्यावरती बसले थोडंसं पाठी बसा, जल्लोष जरूर करा. बघा जो पट्टा आहे बाउंड्री लाईनचा, आपल्याला विनंती आहे तो पट्टा सोडायचा आणि थोडंसं पाठी बसायचा. मोहपाडा टीमचे पाठीराखे आमचा आवाज जर का तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर पट्ट्यापासून थोडंसं पाठी बसायचं आहे. जल्लोष जरूर करा. आपण जर का पाहिला गेला मैदानाच्या आतमध्ये एका षटकाचा खेळ संपला गेलाय. 4 वरती 1 फलंदाज बाद CBD Thakurwadi संघ. समोर मोहपाडा संघ आपण पाहतोय, तेवढाच ताकदवार संघ. अतिशय चांगला सामना होणं फार बंधनकारक राहील. खऱ्या अर्थानं 4 षटकाचा सामना आपण पाहतोय. दुसरं षटक गोलंदाजी ट्रॅकवरती आनंदला आपण पाहतोय. समोर महेश ठाकूर, ज्याचा देखील एक झेल सोडलाय. एखादी पार्टनरशिप जर का बनले तर जरूर एक चांगली धावसंख्या पाहायला मिळेल आणि त्यासाठी प्रयत्न दोन्ही फलंदाजाला करावे लागतील मैदानाच्या आतमध्ये. दुसऱ्या षटकाला सुरुवात झाली आणि फुलर लेनचा चेंडू आपण, कारण दोन्ही टीम्सला माहिती आहे सामना देखील तेवढाच महत्वपूर्ण आहे. एक एक एफर्ट लावणं फार बंद महत्वाचं राहील, कारण ज्या संघाचे एफर्ट कमी राहतील तो संघ पराभूत होईल, यात मात्र शंका नाही. या खऱ्या अर्थानं मागचा सामना आपण पाहिला ज्या ठिकाणी दीपक भगतचा जो स्पेल होता लाजवाब, असं वाटलं होतं पूर्णपणे हवी होईल, मात्र अवि वाघची रणनीती आणि त्याच नंतर केलेला पलटवार अप्रतिम आपण पाहिला. यावेळेस पाहावं लागेल फुल्लर चेंडू आपण पाहतो एक्स्ट्रा कव्हरमधून काबू कॉर्नरमधून चेंडू उचलून फेकी केला जाईल, तोपर्यंत एक सिंगल कंप्लीट. एका एका धावेसाठी संघर्ष करण्यास भाग पाडला मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. यावेळेस CBD Thakurwadi टीमला पूर्णपणे वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न केला जातोय. खऱ्या अर्थानं बदलापूर विभागातील मोहपाडा टीमला आपण पाहतोय. राहुल हिरवे इन ॲक्शन मध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळतात या टीममध्ये आणि त्यांचा पाठीराखा भरपूर मोठ्या संख्येने आपण पाहायला गेलं तर. यावेळेस पाहावं लागेल फटका यावेळेस अतिशय सुंदर होता, मात्र प्रॉपर टायमिंग शोधू शकला नाही आणि इथून मात्र क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये जाऊन विसावला गेला आणि विकेटचं पतन, फलंदाज होईल बाद.
मोहपाडा संघाचे पाठीराखे आहेत, त्यांना विनंती आहे तुम्ही पडद्याच्या आतमध्ये येऊ नका, अन्यथा रवी हिरवे सॉरी राहुल हिरवे आपण त्यांना सूचना द्यायची आहे, अन्यथा आपल्या संघाला पॅनलाइज केलं जाईल. पडद्याच्या बाहेर करा, पडद्याच्या बाहेर तुम्ही आडवे नाचा नाहीतर उभे नाचा, आम्हाला काही फरक नाहीये, फक्त पडद्याच्या जो पट्टा आहे ना पट्टा त्याच्या आतमध्ये येऊ नका.
प्रेक्षक तुम्ही स्पर्धेचे मायबाप आहात, इथून मात्र तुम्हाला देखील प्रेमाची विनंती राहील. खऱ्या अर्थानं जल्लोष जरूर करा, मात्र बाउंड्री लाईनच्या बाहेर आपण जर का पाहायला गेलं मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजाचा बोलबाला राहायला गेलाय. दुसरं षटक मार्गस्थ असताना धावसंख्या फक्त आणि फक्त 6 या अंकावरती आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं आपण पाहिला गेला 4 चेंडूचा खेळ संपला गेला. दुसऱ्या षटकातील आनंदला आपण पाहतोय जबरदस्त गोलंदाजी आणि इथून नवीन फलंदाज ऑन स्ट्राईक हेमंत. हेमंतसाठी टॅपिंग क्रिकेट खेळला जातोय मैदानाच्या आतमध्ये. शांत संयमी खेळ केला जातोय. सिंगलवरती प्राधान्य, जय ठाकूरवरती मात्र विश्वास दाखवलाय, कारण CBD ठाकूरवाडी टीमचा हा एकमेव असा फलंदाज आहे जो चौकार षटकारांचा पाऊस पाडू शकतो. मात्र त्यासाठी त्याची बॅट बोलणं फार महत्वाचं आहे, अन्यथा मात्र मोहपाडा संघ कमी धावसंख्येपर्यंत रोखेल. आणि या दोन दुसऱ्या राऊंडचे जे दोन सामने आहेत त्यामध्ये देखील ज्या संघाचा हायेस्ट स्कोर राहील तो संघ अंतिम क्वालिफायर्ससाठी मात्र मॅचसाठी मात्र तो संघ दाखल होईल. मात्र त्यासाठी देखील प्रयत्न करावे लागतील. खऱ्या अर्थानं या सामन्यामध्ये अद्यापर्यंत आपण जर का पाहिला गेला कमी धावसंख्या पाहायला मिळाली. 2 षटकांचा खेळ संपलाय आणि संघ जाऊन पोहोचलाय फक्त आणि फक्त 8 या अंकावरती. दुसऱ्या फेरीतील अजूनही एक सामना कव्हर करत आहे, त्यानंतर तिसऱ्या फेरीतील एक आणि त्यानंतर अंतिम चौथ्या फेरीतील एक, म्हणजे अजून आपल्याला भरपूर मॅचेस कव्हर करायचे आहेत. जवळपास आपण जर का पाहिलं गेलं आज भरपूर उशीर झाला आपण पाहतोय. यावेळेस मात्र प्रॉपर चेंडू बॅटवरती येत नाही रवी. यावेळेस आपण पाहिलं गेलं राहुल हिरवेला आपण पाहतोय गोलंदाजी ट्रॅकवरती अतिशय चांगली गोलंदाजी. ज्या रीतीनं पहिलं षटक फेकलं अजयनं अप्रतिम सुरुवात करून दिली मोहपाडा टीमला आणि त्याचनंतर आनंदनं षटक फेकलं अवघ्या 4 धावेचा आणि तिथून मात्र अप्रतिम कमबॅक. तिसऱ्या षटकाला सुरुवात झाली एका धावेनं. यावेळेस मात्र दांडी गुल, विकेटचं पतन. Hemant back to the dugout.
बीसीसी चिंचवली संघाचा संघनायक आणि वाघाजवाडी संघाचा संघनायक या आपण आपली नाणेफेकी केली जाईल. वाघाजवाडी विपक्ष बीसीसी चिंचवली या दोन संघामध्ये दुसऱ्या फेरीतील तो सामना असेल.
लक्ष वेधे या मॅचच्या दिशेनं. हा ऑफिशियल कॉल होता. इनिंग ब्रेकमध्ये टॉस होईल. आपण पाहतोय दोन्ही टीमचे कॅप्टन सज्ज राहायचं आहे. बीसीसी चिंचवली आणि त्यांच्या अगेन्स्ट वन स्टार वाघाचवाडी ही लढत आपल्याला पाहायला मिळेल दुसऱ्या फेरीतील दुसरी. मात्र पहिली लढत मैदानाच्या आतमध्ये मोहपाडा आणि CBD ठाकूरवाडी थोडासा संकटामध्ये सापडलाय. टॅपिंग क्रिकेट आपण पाहतो. बॅटची लिडिंग एज सेकंड स्लिपमध्ये झेल सोडला गेला आणि इथून मिळाले एक सिंगल धाव. आपण पाहिलं गेला ललित हा फलंदाज होता आणि स्ट्राईक रोटेट होईल. जय ठाकूरची बॅट अद्यापही या मॅचमध्ये आपल्याला चांगली बोलताना पाहायला मिळाली नाही या. मात्र तो देखील प्रयत्न करतोय. जर का एखादा षटकार त्याच्या बॅटवरती आला तर त्याच नंतर मात्र त्याची बॅट जरूर बोलली जाईल आणि त्यासाठी प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये केले जातात. धाववरती 3 धक्क्या. फुलर लेनचा कार्पेंटर फाईन लेग रिजनमध्ये खेळून काढलाय. एक सिंगल कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न जोखीम मध्ये आतमध्ये दोन्ही फलंदाज एकाच एंडला आणि इथून काय घडलं जातंय? रनआउटचा शिकार Lalit back to the pavilion. आपल्याला देखील पॅनल्टीला सामोरं जावं लागेल. खऱ्या अर्थानं भरपूर वेळ खर्च होतोय. नवीन फलंदाज नितीन मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला आहे. जय ठाकूर देखील मोठ्या फटक्यांसाठी मात्र प्रयत्न करतोय, मात्र त्या प्रयत्नांना यश प्राप्त लाभत नाही या, कारण राहुल हिरवेची गोलंदाजी फार चांगली आहे. यावेळेस पाहावं लागेल, फटका फसला जातोय. लॉंग ऑनचं क्षेत्ररक्षण चेंडूपर्यंत पोहोचेल. जबरदस्त झेल, विकेटचं पतन. जय ठाकूर यावेळेस मात्र तंबूच्या आश्रयाला.
अप्रतिम आपण पाहिला गेला. मोहपाडा टीमचे पाठीराखे जबरदस्त जल्लोष करतात. आज खऱ्या अर्थाने त्यांचा गावचा संघ खेळतोय आणि खेळ देखील फार चांगला राहिला आपण पाहतोय. खऱ्या अर्थाने या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ बाकी आहे. राहुल हिरवेचा आपण वैयक्तिक स्पेल पाहिला, 3 धावा देत 2 धक्के दिलेत, म्हणजे फार कमबॅकिंग गोलंदाजी. अवघ्या 11 धावा आणि 5 फलंदाज बाद झालेत. फलंदाज यावेळेस दाखल झाला दिनेश ठाकूर मैदानाच्या आतमध्ये तब्बल 7व्या क्रमांकावरती. एक चांगली इनिंग, टार्गेट चांगलं सेट आणि त्यासाठी प्रयत्न करावे लागतील. अलंद कार्पेंडा 20 मध्ये फटका सजवलाय, मिळाले फक्त एक सिंगल धाव. षटक क्रमांक तिसरं देखील संपलंय. आपल्याकडे वेळ आहे. खऱ्या अर्थाने दोन्ही टीमचे कॅप्टन आले गेलेत आपण पाहतोय. वन स्टार वाघाजवाडी आणि बीसीसी चिंचोलिया. वाघसरांना विनंती करेन की त्या ठिकाणी नाणेफेकी संपन्न करायची. जर का पाहिलं गेला 3 षटकांचा खेळ संपल्याने संघ जाऊन पोहोचला फक्त आणि फक्त 12 या अंकावरती. अंतिम षटक गोलंदाजी ट्रॅकवरती आपण पाहतोय. संतोषला आपण पाहतोय अंतिम षटकामध्ये. समोर दिनेश ठाकूर. या 6 मध्ये जेवढ्या जास्तीत जास्त धावा बनवता येतील त्यासाठी प्रयत्न दिनेश ठाकूरला करावा लागेल, कारण फक्त आणि फक्त 12 धावा बनल्यात आणि या 6 मध्ये किती बनतील हे देखील पाहणे महत्वाचं असेल. पहिला चेंडू आपण पाहतो आनंद कार्पेटने फटका सजवला आपण पाहतोय. राहुल हिरवेकडून चुकी नसणाऱ्या आणि तोपर्यंत मिळेल फक्त आणि फक्त एक सिंगल धाव. आज पूर्णपणे प्रभावित केलंय पाटेराख्यांचा जल्लोष. आज त्यांचं संपूर्ण गाव त्यांची मॅच पाहण्यासाठी आलाय आणि सपोर्ट फार चांगला केला जातोय आणि त्याच कारणास्तव मैदानाच्या आतमध्ये खेळ देखील तेवढा सुंदर आपल्याला पाहायला मिळतोय मोहपाडा टीमचा, ज्या अनुषंगाने गोलंदाजी राहिली कमालीची आपण पाहतोय. यावेळेस पुन्हा एकदा ब्लॉक कॉलचा सफर इथून आपण पाहतोय जबरदस्त क्षेत्ररक्षण, लास्ट क्षणापर्यंत एफर्ट लावले जातात आणि इथून मात्र रिस्की धाव आणि तोपर्यंत 2 धावा कंप्लीट होतील. अतिशय सुंदर रनिंग बिटवीन the wicket, कारण मोठे फटके येत नाहीये, त्यांना माहिती आहे डबल सिंगल वरती प्राधान्य द्यायचं आहे आणि धावफलक पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न. या 2 धावेने संघ पुढे सरकला यावेळेस 15 या अंकावरती आणि पहिल्या पूर्वार्धातील उर्वरित 4 चेंडूचा खेळ बाकी आहे. यावेळेस पाहावं लागेल ऑन साईडला लॉंग ऑनला त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक बनून राहील दर्शक, हा नशिबाचा शानदार षटकार.
Thank you. आपण जर का पाहिलं गेला फलंदाज नितीनच्या बॅटमधून हा षटकार आपण पाहतोय. पुढचा चेंडू आपण पाहतोय नितीनसाठी भन्नाट वेगवान होता आणि तिथून मात्र हा डॉट चेंडू. संघ जाऊन पोहोचलाय खऱ्या अर्थाने यावेळेस आपण जर का पाहिलं गेले 21 या अंकावरती. एखादा चांगला फटका 25+ धावसंख्या बनवून जाईल आणि 25+ जरी बनल्या तरी देखील एक सन्मानजनक धावसंख्या आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यासाठी फलंदाज नितीन फटका सजवेल का मात्र पाहावं लागेल. अवे फ्रॉम the बॉडीची सफर, शरीरापासून लांबवरचा चेंडू राहिला आणि तिथून हा डॉट चेंडू. पहिल्या पूर्वार्धातील आपण जर का पाहिलं गेलं उर्वरित अंतिम एका चेंडूचा खेळ बाकी आहे आणि संघ जाऊन पोहोचलाय फक्त आणि फक्त 21 या अंकावरती. लो स्कोरिंग सामना पाहायला मिळेल का हे देखील पाहावं लागेल. पुन्हा एकदा मात्र वेगवान चेंडू, षटकार आल्यानंतर सलगचे 3 चेंडू डॉट फेकलेत म्हणजे फार चांगलं कमबॅक. संघ जाऊन पोहोचलाय फक्त आणि फक्त 21 या अंकावरती.
तर या ठिकाणी आपण नाणेफेकी करतोय. दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना, एका बाजूने BCC Chinchwali विपक्ष वाघाचवाडी या दोन संघापुढे आणि मी हरिश्चंद्र झुगरे यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मात्र नाणेफेकी करायची आहे. कॉल आणि या ठिकाणी नाणेफेकी जिंकलाय तो वाघाचवाडी संघ. काय निर्णय असेल? या ठिकाणी मात्र क्षेत्ररक्षण आपल्याला करायचं आहे.
Thank you Wagh sir. आपल्याकडे वेळ भरपूर कमी आहे. आपण जेवढं स्पीडअप करता येईल तेवढं स्पीडअप घेण्याचा प्रयत्न करू. आपण पाहिलं गेला पहिल्या डावाचा खेळ संपला गेला आणि पहिल्या डावामध्ये बनल्या गेल्या 21 धावा आणि दुसऱ्या डावामध्ये बनवायच्यात 22 धावा. खऱ्या अर्थाने आपण जर का पाहिलं गेलं तर चला स्पीडअप घ्यायचं. आपण जर का पाहिलं गेलं पुढचा सामना भरपूर चांगला पाहायला मिळेल. एका बाजूला पनवेल विभागातील वन स्टार वाघाचवाडी तर एका साईडला बदलापूर विभागातील BCG Chinchwali. चला बॅट्समन येऊ द्या मोहपाडा संघ.
मोहपाडा संघ आपल्याला ऑफिशियल कॉल असेल, चला बॅट्समन येऊ द्या, अन्यथा पेनल्टीला सामोरं जावं लागेल. स्पीडअप घ्या. सलामी जोडी राहुल हिरवे आणि त्याच्या साथीला बंटी हिरवेला आपण पाहतोय. ही जोड सगळी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाल्या. 24 चेंडू आणि 22 धावसंख्येची गरज आहे. जर का या धावा डिफेन्स केल्या तर हा इतिहास रचला जाईल CBD Thakurwadi टीमच्या माध्यमातून. मात्र जर का शेवटच्या क्षणापर्यंत झुंज दिल्या तर या धावा देखील डिफेन्स होतील. जो मागचा सामना आपण पाहिला वाघाचवाडी विपक्ष खांडीचा पाडा, जर का अभि वाघची विकेट नसती तर समीकरण वेगळं असतं, कारण अभि वाघनं रचलेली रणनीती पहिल्या षटकामध्ये 5 विकेट गेल्यानंतर देखील तो आला नव्हता. जसा मैदानाच्या आतमध्ये आला त्यानंतर मात्र सामना खेचून दिला आपल्या टीमला. गोलंदाज दिनेश यावेळेस मात्र सामन्याला सुरुवात पहिल्या चेंडूवरती एक रिस्की धाव, फेकी जर का अचूक आली असती तर विकेट जरूर प्राप्त झाली असती आणि ती विकेट होती राहुल हिरवेची. जर का डायरेक्ट हिट लगावला असता तर राहुल हिरवे सारखा एक विस्फोटक फलंदाज बाद झाला असता. कारण मोहपाडा टीमचा एक तारणहार खेळाडू आहे आणि त्याच्याकडून भरपूर मोठ्या अपेक्षा असतील. एक सिंगल मिळाली आपण पाहतोय. फुल टॉस यावेळेस पाहावं लागेल. चुकीचा चेंडू होता मात्र फलंदाजाला प्रॉपर त्याचा फायदा उचलता आला नाही आणि तोपर्यंत डॉट चेंडू. आणि इथून पाहिला गेला जेवढे डॉट चेंडू येतील तेवढा दबाव मैदानाच्या आतमध्ये निर्माण होईल आणि त्यासाठी प्रयत्न करेल CBD Thakurwadi संघ. जास्तीत जास्त डॉट चेंडू विकेट टेकिंग चेंडू मैदानाच्या आतमध्ये फेकणं फार महत्वाचं असेल. फुलर लेनचा चेंडू अतिशय सुंदर फटका आपण पाहतोय. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक पोहोचेल तोपर्यंत सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक आणि त्यामध्ये फुलटॉस चेंडू फेकले जातात, मात्र त्याचा पुरेपूर फायदा उचलता येत नाही या, कारण चेंडूमध्ये प्रचंड वेग होता, प्रॉपर टायमिंग जुळवता आला नाही या. आणि तोपर्यंत आपण जर का पाहिलं गेला मैदानाच्या आतमध्ये 2 धावेचा अवधी होता आणि या 2 धावेने संघ पुढे सरकलाय 3 या अंकावरती. या जवळपास या षटकातील 3 चेंडूचा खेळ देखील संपलाय. आपण जर का पाहिलं गेलं 22 धावेचं टार्गेट होता, अजूनही 19 धावेची गरज आहे. एक एक डॉट चेंडू भरपूर काही सांगून जाईल. पुढचा चेंडू आपण पाहतोय राहुलसाठी अवे फ्रॉम the body, वेगवान तेज तरार चेंडू रिलीज केला आणि इथून मात्र हा डॉट चेंडू. CBD Thakurwadi टीमला एज करायचंय, जेवढे डॉट चेंडू फेकता येतील त्यासाठी प्रयत्न आणि त्याच नंतर विकेट साठी प्रयत्न करावे लागतील.
खऱ्या अर्थाने राहुल हिरवेसाठी सुवर्ण संधी आल्या. सलग 3 चेंडूवरती 3 षटकार ठोकल्या तर बाळूमामा उघडे याचकडून तब्बल 500 रुपयाचा कॅश प्राईज दिलं जाईल. मात्र पाहावं लागेल, बक्षिसांची लयलूट केली जाते आणि तसा प्रयत्न देखील आपल्याला पाहायला मिळाला. या चेंडूवरती हा षटकार आलाय, म्हणजे अजून जर का 2 आले लगातार तर तब्बल 500 रुपयाचा कॅश प्राईज दिलं जाईल. आणि त्यासाठी प्रयत्न करेल का फलंदाज, का गोलंदाज दिनेश ठाकूर कमबॅक करत एखादा चांगला चेंडू फेकेल. पुन्हा एकदा फुल टॉस, फक्त दिशा दिल्या. ऑन साईडला पण पाहतोय, पॉवर सर्कलचा फायदा उचलत असताना चेंडू फरार, धावा मिळतील 4. 13 धावा बनल्या गेल्यात. 18 चेंडू आणि 9 धावांची गरज. सामना एकतर्फी होईल का? इथून झेलची संधी आपण पाहतोय आणि साधा सोपा झेल भूमीला दान झालाय आणि सामना पूर्णपणे मोहपाडा टीमच्या बाजूने झुकला जातोय. राहुलसाठी मात्र सुवर्ण संधी प्राप्त झाली आपण पाहिलं गेला. सलग 3 षटकार, मात्र तेवढ्या धावा राहिल्या नाही या. मात्र पाहावं लागेल काय घडेल काय बिघडेल हे देखील पाहणे फार महत्वाचं राहील. पुढचा सामना भरपूर महत्वाचा आपल्याला पाहायला मिळेल. खऱ्या अर्थानं चिंचवली आणि वन स्टार वाघाचवाडी या दोन संघादरम्यान तो सामना आपल्या भेटेल येईल. एका साईडला अनंत गावंड्याचा संघ तर एका बाजूला अविभागचा संघ. खऱ्या अर्थानं मागच्या सामन्यामध्ये जबरदस्त खेळ राहिला दोन्ही टीमचा. इथून मात्र मिनी हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न, मात्र बॅट आणि चेंडूचा संपर्क जुळला नाहीये आणि तिथून हा डॉट चेंडू. समीकरण आपण जर का पाहिलं गेलं 16 चेंडू आणि 7 धाव संख्येची गरज. अशक्य असं आव्हान, जर का हे आव्हान वाचवलं तर हा इतिहास रचला जाईल. मात्र पाहावं लागेल, मोठ्या फटक्यांची प्रतीक्षा केली जाते आणि तो मोठा फटका येईल का हे देखील पाहावं लागेल. 15 चेंडू आणि 7 धाव संख्येची गरज. एक एक डॉट चेंडू पूर्णपणे दबाव निर्माण करतोय. पहिल्या षटकामध्ये थोडासा मार बसला पण माझा दिनेशला.
आणि त्याचनंतर मात्र शांत संयमी क्रिकेट खेळलं जाते, कारण मोहपाडा टीमला माहिती आहे सिंगल डबलला जरी प्राधान्य दिलं तरी देखील सामना सहजरित्याने जिंकला जाईल. आता इथून बनवायच्या 6 धावा, एखादा षटकार ठोकर सामना जिंकला जाईल का, का डबल सिंगलवरती प्राधान्य देत डाव पुढे सरकला जाईल, हे देखील पाहणं अत्यंत गरजेचं राहील. गोलंदाज ऋषिकेश आंबीरला आपण पाहतोय. या षटकातील जवळपास मात्र 4 चेंडू सफर झालेत. अगल्या वेगळ्या शैलीने खेळण्याचा प्रयत्न. वाघसर ज्या ठिकाणी 6 धावांची गरज आहे, जर का जास्त धावा असत्या ना तर समीकरण आपल्याला वेगळं पाहायला मिळालं असतं.
निश्चितच सर, जर विचार केला ना तर CBD Belapur संघाची गोलंदाजी जमेची बाजू होती, परंतु त्या ठिकाणी फलंदाजी तेवढ्या चांगली झाली नाहीये. जर थोडेसे अजून 6-7 धावा जरी असत्या ना तरी सामना रंगतदार पाहायला मिळाला असता. परंतु या ठिकाणी विचार केला ना आता राहुल हिरवे जोपर्यंत खेळपट्टीवर आहे तोपर्यंत अजून जरी 10+ धावा जरी असत्या तरी तो मारू शकतो, एवढी कॅपॅसिटी या फलंदाजामध्ये आहे.
नक्कीच सामना एकतर्फी आपण पाहतोय. 12 चेंडू आणि आता बनवायच्यात फक्त आणि फक्त 4 धावा. पुढचा सामना वन स्टार वाघाचवाडी आणि BCC Chinchwali. आपण सज्ज राहायचं आहे. खऱ्या अर्थाने आपण जर का पाहिला गेला 2 वाजून 48 मिनिटं झाली आहेत, म्हणजे भरपूर वेळ खर्च झाला आहे आणि आज आपल्याला एक संघ क्वालिफायसाठी काढायचा आपण पाहतोय. अटॅकिंग फिल्डिंग लावली जाते आपण पाहतोय, कारण 12 मध्ये 4 वाचवायच्यात. भन्नाट वेग, फक्त दिशा दिल्या, एक सिंगल मात्र प्राप्त होईल आणि संघ पुढे सरकेल आपण पाहतोय. संघ जाऊन पोहोचलाय. खऱ्या अर्थाने आपण जर का पाहिला गेला 18 या अंकावरती. जसा सामना प्रेक्षक वर्गांना हवा होता तसा सामना पाहायला मिळाला नाही. या खऱ्या अर्थाने आपण जर का पाहिला गेला अवघ्या 22 धावेचं टार्गेट, 22 धावा चेस झाल्या तर येणारा पुढचा सामना 22 पेक्षा जास्त धावा बनवण्याचा प्रयत्न जरूर करेल, कारण त्यामधून जो विजयी संघ होईल तो अंतिम क्वालिफायर मॅचचा सामना खेळेल आणि यामधून विजयी संघ जरूर धामणी संघाच्या अगेन्स्ट फाईट करेल. मात्र पाहावं लागेल दुसरीचा प्रयत्न, लेझी क्षेत्ररक्षण आणि या 2 धावा कंप्लीट होतील आणि समीकरण आपण जर का पाहिलं गेला स्कोर मात्र लेवल झालाय आणि फक्त एका धावसंख्येची गरज. 10 चेंडू आणि फक्त आणि फक्त एका धावसंख्येची गरज असेल. काय गोलंदाजी राहिली आपण पाहतोय मोहपाडा टीमची आणि त्याच्या जोरावरती सामना वर्चस्व गाजवत असताना अवघ्या एका धावसंख्येची गरज द्या. यावेळेस पाहावं लागेल जयची संध्या, जय ठाकूर प्रयत्न करतोय आणि इथून मात्र शेवटच्या मोमेंटला चेंडू भूमीला दान आणि सामना जिंकलाय मोहपाडा बदलापूर संघ. अभिनंदन. हार्ड लक CBD Thakurwadi संघ, फाईट अप्रतिम दिली मात्र प्रयत्न कमी पडले आणि आपला प्रवास या स्पर्धेमध्ये इथेच संपला गेला. आपण या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला, तुमचं देखील गोडसं कौतुक. खऱ्या अर्थानं या मॅचचा मॅन ऑफ the match हे नामांकन दिलं जाईल. ज्यांना.